RPS 76 आणि BACTORICH किट सोडण्यापूर्वी म्हणजे साधारण ज्या दिवशी BACTORICH किट आणि RPS 76 सोडलं त्या दिवशी ही केळी अशी होती. नीट बघा मित्रांनो, आपल्याला फोटोमुळे जास्त क्लॅरिटी नाही भेटणार, पण तरी पण बऱ्यापैकी दिसतंय. ज्या दिवशी RPS 76 आणि BACTORICH किट दिली त्या दिवशी केळीचा फोटो आणि आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढं परिवर्तन कसं झालेलं आहे केळीमध्ये, साधारण 16 ते 17 दिवसानंतर आज केळीमध्ये आलेलो आहे, परिवर्तन कसं झालेलं आहे हे आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण वैजापूर तालुका हनुमंत गाव इथं आलेलो आहे. शेतकऱ्याचं नाव ऐकून घ्या. नाव सांगा तुमचं.
बबन गोरखनाथ सोबे.
हा, मोबाईल नंबर?
7972261051.
RPS 76 साधारण किती वेळेस दिलं तुम्ही?
RPS 76 एकदा दिले.
बर, त्याच्यानंतर BACTORICH किट आणि RPS 76 देऊन साधारण किती दिवस झाले आता?
16-17 दिवस झाले.
16-17 दिवस झाले. मग तुम्हाला इतर औषधाच्या तुलनेत, म्हणजे तुम्ही केळीसाठी जी ट्रीटमेंट करीत होतात बाजारात जे औषध मिळेल त्या पद्धतीनं, तर त्याच्या तुलनेत तुम्हाला RPS आणि बॅक्टोरिचचं किती समाधान वाटलं आणि किती टक्के खर्चात बचत झाल्यासारखी वाटली?
हा, याचा म्हणजे खर्चाची बचत 50% झाली आणि रिझल्ट आपल्या रासायनिक औषधापेक्षा याचा चांगला रिझल्ट आला.
अच्छा, बर. साधारण तुम्ही रिझल्ट कशा पद्धतीने बघितले? मुळी वगैरे, पानं वगैरे?
रिझल्ट म्हणजे आता पहिली मुळे जी होती, पहिलं आपण रासायनिक ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस ना मुळी थोडी होती.
मुळी उकरून इकडं
आता या मुळे ना जवळजवळ इथपर्यंत आलेले आहे. हे बाई, या मुळे ना आता आहे ना
इथं इथपर्यंत साधारण या केळीच्या मुळ्या आलेल्या आहे.
इथपर्यंत झाडाच्या मुळे आलेले आहे. हा,
आपण बघू शकता मित्रांनो, म्हणजे मधोमध साधारण एकमेकीपर्यंत या मुळ्या येऊन थांबलेल्या आहे.
म्हणजे आपण.
RPS 76 मुळे जो रिझल्ट केळीचा तुम्ही बघितला का, शेतकऱ्यांची अशी धारणा आहे का खूप काही खर्च केल्यानंतरच उत्पन्न चांगलं येतं, पीक चांगलं येतं. तर ही जी धारणा आहे ही पूर्णपणे 100% चुकीची आहे मित्रांनो. कमी खर्चामध्ये पण उत्पन्न चांगलं येऊ शकतं, फक्त आपण योग्य औषधाची जोड शेतीला लावली पाहिजे. RPS 76 हे इकोसर्ट आहे, शेतीचं आरोग्य चांगलं राहणार आहे, परिणामी ह्या केळीची जे केळं येणार आहे ते माणसाला खाल्ल्यानंतर ते पण आरोग्यासाठी चांगले राहणार आहे. थोडक्यात शाश्वत शेतीकडे आपण RPS 76 आपल्याला घेऊन जात आहे मित्रांनो. पूर्णपणे समाधान झालं यांचं RPS 76 आणि 50% खर्चात बचत होती असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मोबाईल नंबरवर फोन करून त्यांची खात्री करून घेऊ शकता की खरोखर काय परिस्थिती झालेली आहे आणि स्पॉटवरती पण येऊन बघू शकता. मित्रांनो, अधिक जर माहिती पाहिजे असली तुम्हाला RPS 76 बद्दल आणि इतर औषधांबद्दल, माझा मोबाईल नंबर घ्या 9545140322. परत एकदा ऐका, 9545140322. धन्यवाद.